नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच म्हणत असते, चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. या आषाढी एकादशी निमित्ताने आज मी मस्त थाली बनवणार आहे, तीही उपासाची. ही थालीमध्ये मी काय काय बनवणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. सर्वात आधी आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. त्यासाठी बटाटे घेऊन ते दोन भागामध्ये कट करून घेतले आणि कट केलेले बटाटे हे सर्व एका कु का कुकरच्या डब्यात घेतली. पाण्याने दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतले आणि याचा पूर्ण स्टार्च काढून घेतला. कुकरमध्ये पाणी घालून आणि हा डब्बा कुकरमध्ये ठेवला. बटाट्यामध्ये मी अजिबात पाणी घालत नाही, कारण की पाणी घातल्यामुळे बटाटे खूप जास्त ओले आणि भिजलेले होतात, त्यामुळं ते मला अजिबात आवडत नाही. मी पाणी न घालताच बटाटे या पद्धतीनेच उकडून घेते. कुकरची शिट्टी थंड झाली की मग यातून हे बटाटे काढून घेतले. थोडेसे थंड झाले की या बटाट्यांची या पद्धतीने सर्व सालं काढून घ्यायची. आवडीप्रमाणे हिरवी मिरची कट करून घ्यायची. कोथिंबीर पण पाण्याने स्वच्छ धुवून ती पण अशी बारीक कट करून घ्यायची. उकडलेला बटाटा चाकूच्या मदतीने याप्रमाणे कट करून घ्यायचा. कढईत तूप घालायचं आणि तूप गरम झालं की त्यात जिरे घालून घ्यायचे. जिरे तडकले की त्यात कट केलेली हिरवी मिरची तेलात परतून घ्यायची. कट केलेला उकडलेला बटाटा तो पण तेलात परतून घ्यायचा. तेलात परतला की मग त्यावरती चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि हे सर्व एकत्र मिक्स करायचं आणि झाकून एक पाच मिनटं कमी गॅसवर ठेवायचं. मग याला चांगली दणदणीत वाफ द्यायची.
मग काय, तयार झाला हा आपला मस्त उपासाचा बटाटा. बघितल्यावर नक्कीच तोंडाला पाणी सुटेल. सुटसुटीत आणि अजिबात चिकट तयार होत नाही. मग हा बटाटा मी एका भांड्यात काढून घेतला. तेल गरम झालं की त्यात चिप्स तळून घेतले. आता आपण बनवणार आहोत उपासाची आमटी. त्यासाठी तेल गरम झालं की त्यात जिरे तडकले की त्यात हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट मिक्सरमधून फिरून घेतलेली पेस्ट या तेलात परतून घेतली. मग थोडंसं पाणी घालून कमी गॅसवर याला मस्त उकळी आणून दिली. मग काय, तयार झाली ही आपली उपासाची मस्त अशी आमटी. मग काय, गरमागरम साबुदाणा पण तयार करून घेतला. मग ताट वाढायला घेतलं, यात सर्व जिन्नस वाढली. भगरीच्या दशम्यासुद्धा वाढल्या, बटाट्याची भाजी पण वाढली आणि गरमागरम साबुदाणा पण यात वाढून घेतला. मग काय, तयार झाली ही आपली उपासाची थाळी.